आज वाडा येथे पालघर पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आज राष्ट्रीय एकता दिवस असल्याने त्यातच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती निमित्ताने पालघर पोलीस दलातर्फे वाडा येथे रन फॉर युनिटी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण विभागाचे संजय दराडे यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत हजारो तरुणांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी उपस्थित कोकण विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी स्पर्धकांना शपथ देऊन स्पर्धकांचे विशेष आभार मानले. या कार्यक्रमावेळी पालघर पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख तसेच सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.
सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी पालघर जिल्ह्याअंतर्गत वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत Sardar Vallabhbhai Patel यांची 150वी जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले होते. मला अतिशय आनंद आहे की यामध्ये वाडा तालुक्यातील तसेच पालघर जिल्ह्यातील सर्व आमचे बंधू भगिनी, सर्व शाळेचे मुलं मुली आणि बरेचसे तरुण कॉलेजमधले मुलं मुली, तसेच शांतता समिती सदस्य आणि मोठ्या संख्येने आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी या रन फॉर युनिटीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि आपल्या देशाला अखंड ज्यांनी घडवलेलं आहे अशा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन करून सगळ्यांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. आणि या ठिकाणी हा भारत जो आहे तो एक संघ आहे आणि या ठिकाणी युनिटीचा अतिशय चांगला असा संदेश सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.